यवतमाळ जिल्ह्यातल्या नेर अर्बन कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीमध्ये प्रदीप झाडे यांनी उल्लेखनीय कामगिरी केल्यामुळे यावर्षीचा सहकार रत्न पुरस्कार प्रदीप झाडे यांना जाहीर झालेला आहे. आपल्या सुशिक्षित बेरोजगार मित्राला रोजगार निर्मिती करण्यासाठी बँकेने कर्ज नाकारल्यामुळे या बेरोजगार युवकांनी नेर शहरामध्ये गेल्या काही वर्षापासून Ner urban cooperative credit society या पतसंस्थेचे रोपटे लावले होते. आज त्या रोपट्याचे वटवृक्षामध्ये रूपांतर झालेले दिसून येते. या वटवृक्षाचे रूपांतर होण्यामागे नेर सोसायटीचे पदाधिकारी, व्यवस्थापक टीमचा सिंहाचा वाटा आहे. कोरोना काळामध्ये या बँकेने जनतेची अनेक कामे केलीत. आज या बँकेमध्ये 300 कोटीच्या वर जनतेची ठेव असून 240 करोड रुपयापर्यंतचे कर्ज वाटप करण्यात आले आहे. या बँकेच्या शाखा लाडखेड, बुटीबोरी, दिग्रस, आर्णी, अकोला बाजार, वणी व यवतमाळ येथे सुद्धा आहे. या बँकेची आणखी एक शाखा Amravati येथे उघडणार असल्याचे सांगण्यात आले. या बँकेमध्ये प्रदीप झाडे यांनी उल्लेखनीय कामगिरी केल्यामुळे साहित्य व सांस्कृतिक पुणे, इंटरनॅशनल लिटरेचर अकॅडमी दिल्ली यांच्या वतीने सहकार क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्यांना पुरस्काराचं वितरण करण्यात येतं. तो पुरस्कार यावर्षी नेर अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेचे महाव्यवस्थापक प्रदीप झाडे यांना 2022चा राष्ट्रीय सहकार रत्न पुरस्कार सोलापूर येथील महात्मा ज्योतिबा फुले सत्यशोधक विद्यापीठामध्ये डॉक्टर सुनील विभूते, समाजसेविका डॉक्टर लीला भेले, वर्धेचे अतिरिक्त जिल्हाधिकारी नरेंद्र फुलझेले, विद्यापीठाचे प्रमुख डॉक्टर ज्ञानेश्वर गोरे यांच्या शुभ हस्ते मानपत्र, सन्मानचिन्ह, पुष्पगुच्छ देऊन त्यांना गौरविण्यात आलं. या सत्कारामुळे नेर अर्बनचे संस्थापक नरेंद्र गद्रे, अध्यक्षा आनधा गद्रे, उपाध्यक्ष सुनील दरोई, सचिव प्रशांत काळे, संचालक पवन परळीकर, उज्ज्वला चिरडे, पुरुषोत्तम महेंद्रकर, चंद्रभान मानगुटे, मुख्य कार्यकारी अधिकारी निलेश मुंदाने, निलेश काळमेघ, पुरुषोत्तम गुजर, प्रदीप दुधे, व्यवस्थापक रमेश वाघमारे यांनी त्यांचे अभिनंदन केले आहे. नवनाथ दरोई, Vidarbha news, Ner.